मी सर्वप्रथम मतदारांचे जनतेचे खूप खूप आभार मानणार आहे की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना लोकांनी आशीर्वाद दिले आता माझी तर परिस्थिती अशी आहे की विधानसभेची पहिली निवडणूक मी शिलाई मशीनवर लढली दुसरी कबशीवर लढली तिसरी धनुष्यमानावर लढली चौथी लोकसभेची कमळावर लढली आणि शिल्लक राहिलं होतं राष्ट्रवादी तेही झालं आणि सगळ्या चिन्हावर मला जनतेने विश्वास व्यक्त केला त्याबद्दल मी जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो पुढील भूमिका काय असणार पुढील भूमिका काय महायुतीचा उमेदवार आहे महायुतीचा आमदार झालो आहे महायुतीच्या सोबत राहणार आहे बंपर मेजॉरिटी या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्रिमूर्तीनं जे या महाराष्ट्रामध्ये नियोजन केलं त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथराव शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील आणि यांच्या या त्रिमूर्तीच्या मेजॉरिटी आहे आता कसं आहे की शेवटी नशिबाने घ्यावं लागतं पण जिल्ह्यामध्ये मी सगळ्यात सिनियर आहे त्याच्यामुळे श्रेष्ठीनं विचार करावा अशा आग्रहाची विनंती राहणार न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राईब करा